त्याच्यासारखं गरीबच कोणता नाही जगात. म्हणून त्याच्यासाठी गरिबी त्यालाही गरज आहे. आणि ज्याच्या खायापियाची सोय नाही त्यालाही धम्माची गरज गरज आहे. तर अशा तऱ्हेने तो धम्माचा प्रचार प्रसार आहे. किती लोक मार्ग आता तितकं जातीवाद वाढला बाबा बाबा बाबा. कौशल्य शिक्षण कायदेशीर कौशल्य शिक्षण देण्याचे आता विद्यापीठ स्थापन केले शासनानं. कौशल्य शिक्षण म्हणजे काय? ज्या जातीचा जो धंदा आहे त्याचं शिक्षण द्यायचं आणि त्याला त्या धंद्यामध्ये चिटकून ठेवायचं. त्याला काय हां काय आर्थिक मदत द्यायची, संपलं का?
जात जात आपोआप चिकट चिटकून जाते.
त्याचा धर्मच तो आहे. हिंदू धर्माचं काय चातुर्वर्णात काय, ज्या जातीचा जो धंदा आहे तो धंदा करणं हा त्याचा धर्म आहे. हिंदू कुठे धर्म आहे काय? का पहिला तो वैदिक धर्म, मग त्याच्यावर टीका झाल्या, मग ब्राह्मण धर्म त्याच्यावर टीका झाल्या, मग आता हिंदू धर्म कसा काढला? अहो धम्माचा अर्थच काय? बौद्ध हा का धम्म आहे का? धम्म आहे तो. धम्म म्हणजे माणस स्वभाव, नैसर्गिक सत्य. तुम्हाला राग आहे, तुमचा धर्म कोणता आहे? हा माणूस रागीट आहे का? हा माणूस खूप दयावान आहे. कुशल आणि अकुशल कर्म याला धम्म म्हणतात. आहे की नाही? तर कुठं प्रचार आहे? काही नाही कुठं. काय करायचं मला तर काही समजेना नाही काय करायचं. अहो फक्त महामंगल सूत्र जर शिकवलं खूप झालं. महामंगल सूत्रातलं एकच गाथा सांगा, आरती विरती पापा मज्ज पानाचा संयम अपमादोच धमेसु एतंग, जीवन फळ याचाच उपदेश केला. तो आनंदाने भगवंताला विचारले की नाही की भगवान तुमच्या अगोदर झालेल्या बुद्धाचा तुम्ही सारा इतिहास सांगला, त्याचे नाव, त्याच्या बापाचे, बायचे, पटशीचे सर्व, पण सर्व बुद्धाचं शासन काही सांगलं नाही. म्हणजे सर्व बुद्ध भूतकाळात गेलेले, मग वर्तमान होतील, भविष्यकाळात होतील, त्या सर्व बुद्धाचं शासन काय? बुद्धाने एकाच गाथेत सांगितलं, सब पापस्स अकरणं कुशल सोपसंपदा सचित पर्योदपन, पूर्ण तत्वज्ञान एकाच गाथेतच आलं. त्याच्या शील आलं, त्याच्यात समाधी आली, त्याच्यात प्रज्ञा आलं, सर्व झालं. भाकड कथा कायची काही गरजही नाही. का पण कुठं आहे प्रज्ञा?